मी Sachin Bhaiya Pawar, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आणि माझे गुरु आदरणीय पैलवान जालिंदर भाऊ जाधव, टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक आणि माझे मार्गदर्शक आदरणीय पैलवान डॉक्टर तानाजी भाऊ जाधव, टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण भारतभर सामाजिक काम करत आहे. आणि चार दिवस ग्रुपमध्ये येऊन जरा स्वार्थ बघ स्वार्थ बघून स्वतःच्या स्वार्थासाठी जर ग्रुपचा वापर करून जर कोणी घेत असेल तर त्याला डायरेक्ट ग्रुपच्या माध्यमातून त्याला डायरेक्ट हकालपट्टी करण्यात येईल. मित्रांनो, आम्ही जे काम करतोय ना, तर निस्वार्थपणे आम्ही काम करतोय. आमचं घरदार सोडून, आमचं घराचं काम करत नाही तरी पण आम्ही समाजासाठी बाहेर फिरून रात्र दिवस लोकांच्या मदतीसाठी धावून जातो आम्ही. तरी टायगर ग्रुपचा जर कोणी गैरवापर जर करत असेल तर डायरेक्ट त्याला त्याची ग्रुपमधून हकालपट्टी करण्यात येईल. मित्रांनो, हा आव्हान आहे टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक माझे गुरु जालिंदर भाऊ जाधव, king of Tiger Group only Jalindar Bhau Jadhav. Jai tiger, Jai tiger.
Tanaji भाऊ, तानाजी भाऊ, तानाजी भाऊ.